ही गोष्ट आहे सतराशे बावीस सालची, म्हणजे आजपासून साधारण तीनशे वर्षांपूर्वीची. एक युरोपियन एक्सप्लोरर जेकब रॉगविन आपल्या जहाजाने पॅसिफिक महासागरातून प्रवास करत होता. पॅसिफिक महासागरातून जात असताना चुकून तो एका बेटावर आला. या भल्या मोठ्या पॅसिफिक महासागराच्या मधोमध जिथे फक्त पाणी आणि पाणीच दिसतं, तिथे एक छोटंसं एकटं बेट होतं, नाव ईस्टर आयलंड. जेकब रॉगविन जेव्हा त्या बेटावर उतरला तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्या बेटावर खूप साऱ्या दगडाच्या मोठमोठ्या मूर्त्या होत्या ज्या समुद्राकडे पाठ करून उभ्या होत्या. जेव्हा जेकब बेटात फिरण्यासाठी आणखी आत गेला तेव्हा तिथेही अनेक मोठमोठ्या मूर्त्या त्याने पाहिल्या ज्या संपूर्ण बेटावर पसरलेल्या होत्या, ज्या हजारोंच्या संख्येने होत्या. जेव्हा जेकब रॉगविन त्या बेटावर पोहोचला होता तेव्हा त्या काळात या बेटावर मोजकीच लोकं राहायची. ते या बेटाला रापानुई असं म्हणायचे. पण या मूर्त्यांचं गूढ त्यांना सुद्धा माहिती नव्हतं. त्या कोणी कधी बनवल्या कोणालाच माहिती नव्हतं. लोकांनी तर्क लावले की या मूर्त्या एलियन्सने बनवल्या, पण मग या मूर्त्यांचं नेमकं रहस्य काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर जेव्हा जेकब रॉगविन या बेटावर गेला होता तेव्हा ईस्टर संडेचा दिवस होता, म्हणूनच त्याने या बेटाचं नाव ठेवलं ईस्टर आयलंड. हे बेट समुद्रात इतकं एकटं आहे की त्याच्या शेजारचं बेट पिटकेन आयलंड त्याच्यापासून तब्बल दोन हजार पंच्याहत्तर किलोमीटर लांब आहे. तिथेही फक्त पन्नास लोक राहतात आणि जवळच एक मोठं बेट मंगरेवा दोन हजार सहाशे किलोमीटरवर आहे. ईस्टर आयलंड हे चिलीच्या हद्दीत येतं, पण चिलीचा किनारा इथून तीन हजार पाचशे बारा किलोमीटरवर लांब आहे. या बेटावर फक्त विमानानेच जाता येतं, तेही चिलीतून पाच तासांचा प्रवास करून. या बेटावर जे एखाद्या छोट्या शहरा एवढं आहे त्यावर सुमारे एक हजार मोआय मूर्त्या आहेत. आता या मूर्त्यांचं वैशिष्ट्य काय, तर या मूर्त्यांमध्ये काहींना डोळे आहेत, काहींना डोळेच नाहीत. त्यांचं लांब नाक, टोकदार हनुवटी, सपाट डोकं आणि लांब चेहरा यामुळे त्या मूर्त्या खास दिसतात. काही मूर्त्या पूर्ण शरीरासह बेटाच्या किनाऱ्यावर उभ्या आहेत, तर काहींची फक्त डोकी जमिनीवर वर आलेली दिसतात. दोन हजार बारा मध्ये एक उत्खनन झालं तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली. या मूर्त्यांची फक्त डोकीच नाही तर जमिनीखाली अख्खं शरीर आहे जे गाडलं गेलंय. यातली सगळ्यात मोठी मूर्ती तेहतीस फूट उंच आहे, जिचं वजन सुमारे नव्वद हजार किलो एवढं आहे. आता एवढी जड दगडी मूर्ती उचलणं तर दूरच, हलवायला सुद्धा पाचशे माणसांची गरज लागेल. एका संशोधनात अशी मूर्ती सापडली जी अर्धवट राहिली. असं म्हणतात की ती जर पूर्ण झाली असती तर सत्तर फूट उंच आणि दोनशे सत्तर टन वजनाची असती. एवढ्या भल्या मोठ्या मूर्त्या बनवणं आणि तेही बेटाच्या वेगवेगळ्या भागात नेऊन उभं करणं हे माणसाच्या आवाक्याबाहेरचं वाटतं. त्यामुळे बरीच वर्ष असं मानलं जायचं की या मूर्त्या एलियन्सनी बनवल्यात.
जेव्हा आणखी एक संशोधन झालं तेव्हा शास्त्रज्ञांना पुरावे मिळाले की या सर्व मूर्त्या इथल्या ज्वालामुखीतून निघालेल्या राखेच्या दगडांपासून बनवल्या गेल्या आणि हे सगळं काम या बेटावरच झालं. मग एक एक्सपेरिमेंट केला गेला ज्यात फक्त मूर्त्यांचे डोळे दगडावर कोरण्याचा प्रयत्न केला तर त्याला तीन दिवस लागले, तेही जुन्या दगडांच्या हत्याराने. म्हणजेच बारा माणसांना एक मूर्ती बनवायला एक वर्ष लागलं असेल. आता मूर्त्या बनवणं कठीण आहे, पण एवढ्या जड दगडाच्या मूर्त्या ज्वालामुखीच्या बाजूपासून बेटाच्या वेगवेगळ्या भागात काही किलोमीटर लांब कशा नेल्या गेल्या असतील? कारण एका मूर्तीचं वजन जवळपास चौदा हत्तीने एवढं आहे. आजच्या काळात मशीन शिवाय हे अशक्यच वाटतं. त्यामुळे मग या मूर्त्या एलियन्सनीच बनवल्या ही थिअरी स्ट्रॉंग होते. पण जर मग माणसांनी या मूर्त्या हलवून ठेवल्या असतील तर त्या कशा? यासाठी पुन्हा एकदा रिसर्च आणि एक्सपेरिमेंट करण्यात आला. रिसर्चमध्ये अशी एक गोष्ट समोर आली की या सगळ्या मूर्त्या एकाच पद्धतीने पडलेल्या होत्या. काही उतारावर तोंडावर पडलेल्या तर काही चढणीवर पोटावर. यावरून कळलं की हे पुतळे उभे करताना हलवले जात होते आणि हलवताना ते पडले. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की पुतळ्यांना दोऱ्यांनी बांधून बॅलन्स ठेवून त्यांना हळूहळू हलवलं जायचं, म्हणजे या मूर्त्यांना चालवून बेटावर नेलं जायचं. असं करणं किती शक्य आहे हे तपासण्यासाठी कॉन्क्रीटची एक मूर्ती बनवली गेली, तिला रस्सी बांधली गेली आणि एका बाजूने ओढली तर ती मूर्ती खरंच पुढे सरकली. असंच ती पन्नास फूट अंतरापर्यंत हलवली गेली. यावरून सिद्ध झालं की बेटावरच्या लोकांनी म्हणजे माणसांनीच अशा पद्धतीने या मूर्त्या इकडून तिकडे हलवल्या असतील. आणि त्यावरून हेही रहस्य उलगडलं की या मूर्त्या माणसांनीच बनवल्या. पण मग त्यांनी काही मूर्त्या अर्धवट का सोडल्या? तर एका अभ्यासात असं सांगितलं गेलं की रापानुईवर म्हणजेच या ईस्टर आयलंडवर एकेकाळी सतरा हजार पाचशे लोक राहायची. ही पॉलिनेशियन लोक होती जी आजपासून सुमारे सातशे वर्षांपूर्वी या बेटावर आली होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तेव्हा हे बेट आजच्यासारखं नव्हतं. इथे दाट जंगल होतं, झाडांनी भरलेलं. याचे पुरावे सुद्धा मिळालेत. पंचवीस प्रकारची झाडं आणि वनस्पतींचे अवशेष या बेटावर सापडलेत. मग हे जंगल कुठे गेलं? तर संशोधकांचं असं म्हणणं आहे की इथे मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाली. या लोकांना जंगलाचा फार उपयोग नव्हता, कारण ते शेतकरी होते. त्यांना शेतीसाठी मोकळी जमीन हवी होती. त्यांनी इथे जंगलतोड करून शेती करायला सुरुवात केली. पण या जंगलतोडीने इथलं पर्यावरण बिघडलं. हळूहळू जमीन नापीक झाली, अन्न कमी पडू लागलं. मग इथे राहणारी लोक आपापसात भांडू लागली. बेटावर मानवी हाडं आणि कवट्या सापडल्या, ज्यावर जखमांचे निशाण आहेत. यावरून कळतं की इथे राहणाऱ्या लोकांमध्ये आपापसातच लढाया झाल्या, ज्यात स्त्रियांना जास्त लक्ष केलं गेलं. त्यामुळे स्त्रियांची संख्या कमी झाली आणि हळूहळू लोकसंख्याही कमी होत गेली. शेवटी इथली लोक इथून स्थलांतर करून दुसरीकडे गेली. पण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्याने मूर्त्या का बनवल्या? तर यामागे अशा काही थिअरीज सांगितल्या जातात की इथे राहणारी माणसं आपल्या पूर्वजांना खूप मानायची, म्हणून त्यांनी ज्वालामुखीच्या कडक दगडातून अशा प्रचंड मोठ्या मूर्त्या साकारल्या, जणू काही त्या पूर्वजांचा आत्मा त्या मूर्त्यांमध्ये असंच. या मूर्त्यांमुळे गावाला सुख, समृद्धी आणि संरक्षण मिळेल असं त्यांना वाटायचं. गावातील प्रत्येक कुटुंब आपली मूर्ती बनवायचे आणि ती किनाऱ्यावर नेऊन एका ठिकाणी उभी करायचे, जिथून त्या मूर्त्या गावाकडे नजर ठेवून संरक्षण करायच्या.
आता हे कितपत खरं आहे माहीत नाही, पण आज ईस्टर आयलंड हे युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ आहे. हे डोंगरांवरचे पुतळे पाहून विश्वासच बसत नाही की हे माणसांनी बनवले असतील. आता हे पुतळे धार्मिक कारणांसाठी बनवले की आणखी काही हेतू होता, यावर अनेकांची मतं वेगवेगळी आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.